सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Sai मंदिर Bhandara समोर डॉक्टर अक्षय कहालकर यांचं दवाखाना ओपनिंग झालेला आहे आणि ते सुरुवात आहे. आणि आपण आज मी सत्य पोलीस टाइमच्या माध्यमातून मी त्यांच्यासोबत आज चर्चा करणार आहे. तर या ठिकाणी उपस्थित आहेत डॉक्टर अक्षय कहालकर. तर आपण त्यांच्या या दवाखान्याबद्दल आपण विस्तृत थोडीशी माहिती घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय कहालकर. Bhandara येथे नवीनच कहालकर दुःखनिवारक दवाखाना म्हणून आपण ओपनिंग करतोय आणि एक तारखेपासून ओपन ते झालेलेच आहे. आज सत्य पोलीस टाइम्सच्या माध्यमातून आपल्याला मी सांगू इच्छितो की आपला दवाखाना साई मंदिर Bhandara, म्हणजे साई मंदिरच्या एकदम अमोरासमोरच आपला दवाखाना आहे आणि आपल्याकडे उपलब्ध सुविधा आहे मणक्यामध्ये गॅप, मणक्याच्या सगळ्या समस्या, स्त्रियांच्या सगळ्या प्रॉब्लेम्स, तसेच कमरेमध्ये गॅप, लकवा, सायटिका, पॅरालिसिस सगळ्या प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लकवा किंवा पॅरालिसिसचा पेशंट कसाही असो, त्याला दोन ते तीन ट्रीटमेंटमध्ये आपण चालायलाच लावतो, परत धावायला सुद्धा लावतो. मणक्याच्या सगळ्या प्रॉब्लेम, नसा, सगळं सगळं आपण सॉल्व्ह करतोय. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ट्रीटमेंटला बाहेर ठिकाणी जी फी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. हजार ते दीड हजार लोक पैसे घेतात, फी घेतात. ती मी कमीत कमी रुपयांमध्ये इथे Bhandara जिल्ह्यातील लोकांच्या सेवेसाठी म्हणून मी करतोय. तसेच आमचे ज्येष्ठ पत्रकार उपसंपादक श्री संजीवजी भांबुरे साहेब यांची यांनी पण खूप मला मदत केली आहे Bhandara जिल्ह्यामध्ये येण्यासाठी, Bhandara जिल्ह्यातील रुग्णांची सेवा करण्यासाठी म्हणून त्यांनी पण मला बोलावलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी एक जनतेची सेवा पण होतोय. कमीत कमी फीमध्ये भांबोरे साहेबांच्या आशीर्वादाने आपण Bhandara जिल्ह्यातील लोकांची सेवा पण करू आणि खूप बरं वाटतोय Bhandara जिल्ह्यामध्ये. मणक्यामध्ये गॅप येणे म्हणजे कसं आहे माहिती आहे का? हा जो मणका आहे हे अशा पद्धतीने आहे. ह्या ज्या पिवळ्या दिसतात ह्या आपल्या नसा आहेत, ह्या नसा दबल्या जातात, त्यामुळे एम आर I, एक्सरेमध्ये आपल्याला इथे मणक्यामध्ये गॅप असणे हे सगळं दाखवलं जातं. तर हे आम्ही कायरोप्रॅक्टरमध्ये ॲज अ कायरोप्रॅक्टर मी ह्या गोष्टी आम्ही हे सेट करतोय. विदाऊट ऑपरेशन आम्ही ह्या गोष्टी सेट करतोय. ह्या ट्रीटमेंटसाठी बाहेर खूप फी घेतली जाते, कमीत कमी फीमध्ये आम्ही करतोय. ॲज अ कायरोप्रॅक्टर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी लोक आहेत कायरोप्रॅक्टर, ते पण सर्टिफाईड कायरोप्रॅक्टर स्पेशालिस्टमध्ये माझं नाव आहे डॉक्टर अक्षय कहालकर आणि हा मणक्याबद्दल दिलेला नंबर.
तर आपण नक्की या अक्षय कहालकर दवाखान्याला आपण साई मंदिर Bhandara आपण नक्की भेट द्यावं. मी संजीव भांबोरे, Satya police times, Sai मंदिर Bhandara.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.